आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी संध्याला मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत मला अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष व्हायचं आहे हे मला काल स्वप्न पडलंय आता तुम्हीही चालवणार का बातमी की उदय सामंत अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होणार तसंच आहे ते राहुल गांधी देशाचे पंतप्रधान होता वर्षातला सर्वात मोठा विनोद असल्याचं म्हणत उदय सामंत यांनी काँग्रेसला टोला लगावलाय पाहुयात जवळील वाटते त्याच्यावरती

आता तुम्ही चालवणार का बातमी की उदय सामंत अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होणार तसंच आहे ते राहुल गांधी देशाचे पंतप्रधान होणार हे एक दिवा स्वप्न आहे आणि दिवसा पडलेलं स्वप्न आहे काही अर्थ नाही शेवटी पंतप्रधान होण्यासाठी देश आपण कसा चालवणार आहोत हे महत्वाचं आहे आपला सहकारी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी उभा आहे तो उभा असताना रात्रीपर्यंत आपण परदेशात राहणं देशाचं नेतृत्व करू शकत नाही आता जर आपण बघितलं स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका करायची सैनिकांवर टीका करायची व ज्या देशाला सैनिकांचं एक आवरण आहे कवच आहे त्या सैनिकांवर जर तुम्ही टीका केली तर कसं काय तुम्ही पंतप्रधान बनू शकता बरं ते टीका कुठं करता तुम्ही देशात पण करता आणि देशाच्या बाहेर जाऊन देखील करता त्याच्यामुळं ठीक आहे जसं मी सांगितलं की हा या वर्षातला सगळ्यात मोठा विनोद आहे की ते पंतप्रधान होणार आहेत म्हणजेच उदय सामंत अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होणार आहे असं कोण म्हटलं नाही मोहम्मद अजरुद्दीन भारताचा कॅप्टन होता शफी ना शमी तो आपला बॉलर आहे सिर त्याच्यामुळे मला असं वाटतं यांचा अभ्यास कमी आहे मला अली नवीन नाव ती माहीत नाहीत पण आपल्या संघामध्ये कधी जातीवाद झाला नाही सगळ्या जाती धर्माचे चांगले खेळणारे उत्कृष्ट क्रिकेटर्स हे आपल्या टीम मध्ये होते आणि म्हणूनच सांगितलं मुस्लिम समाजाच्या आपल्या देशाच्या टीमचं नेतृत्व केलेलं आहे हे देश आणि महाराष्ट्र विसरणार नाही आता परिवर्तनाची नांदी तुम्ही म्हटलं तर परिवर्तन आम्ही आता बघतो कधी होत ते ठीक आहे त्यांची भेट आहे त्यांची मला वाटतं आज पत्रकार परिषद पण झाली कोणाची तरी त्यांनी बाईट दिला नाही नाही मी सांगतो ना ती घरगुती भेट होती किंवा काहीतरी घरचा समारंभ होता राज साहेबांच्या आई साहेबांचा वाढदिवस होता मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये काय राजकारण आणावं ह्याच्यामध्ये मनसे राजकारण आणत नाही युमिटी मात्र आणत एवढं नक्की आहे मुंबईसूत्र क्रिकेटशी हलवण्या मी अजिबात मोठा नाही माझे काही सहकारी त्याच्यामध्ये सभासद आहेत माझे मोठे बंधू देखील त्याच्यामध्ये दे वोटर आहेत त्यांच्याबरोबर देखील एक चांग चांगला संच आहे त्याच्यामुळं ज्या काही असोसिएशनच्या बाबतीतल्या गोष्टी आहेत त्या राजकारणाशी निगडीत नाहीत कारण त्याच्यामध्ये पवार साहेब आहेत त्याच्यानंतर आशिषजी शेलार आहे जितेंद्रजी आवाड आहेत आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांचा देखील मला सल्ला घ्यावा लागेल मुख्यमंत्री देवेंद्रजींचा देखील सल्ला घ्यावा लागेल कारण ही जरी राजकारणातली लोक असली तरी क्रिकेटवर प्रेम करणारी आहेत त्यांचा एक वेगळा ओरा या संपूर्ण निवडणुकीमध्ये चालतो त्याच्यामुळे या सगळ्यांशी चर्चा करून आम्ही कुठं जायचं ह्या मी ठरवू ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा